नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण समोर जो बोर्ड बघत आहात तो डहाणूमधील धानिवरी ते गंजाड या रस्त्याच्या कामाचा हा तपशील आहे. ग्राम सडक योजनेअंतर्गत हे डांबरीकरण झालेलं आहे, बघू शकतो आपण. हा जो रस्ता आहे जो 1.5 महिन्यापूर्वीच 6.5 कोटी रुपये खर्चून हा रस्ता कंप्लीट करण्यात आला होता. बघू शकतो आपण, हा रस्ता पहिल्याच पावसामध्ये कशा पद्धतीने खचला आहे आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून बघतो. फक्त 1.5 महिन्यात या कामाला झालेला आहे. आतापर्यंत आपण बघू शकतो कशा पद्धतीने हे काम खचलेलं आहे. अगदी रस्त्याच्या कडेला हा रस्ता वाहून गेला आहे असं आपल्याला दिसतंय. बघू शकतो आपण. या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे, नागरिकांनी केलेला आहे. बघू शकतो आपण. गंजाड ते.